श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार एक रुपयाच्या नाण्याचे विशेष महत्त्व आहे आणि त्याचा वापर करून लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केले जातात. असं मानलं जातं की एक रुपयाच्या नाण्याचा वापर केल्याने किस्मत मजबूत होते आणि भाग्य सहाय्य करते. मंदिर किंवा शुभ कामांमध्ये एक रुपयाच्या नाण्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर दिवाळीच्या रात्री एक रुपयाच्या नाण्याचा वापर करून उपाय केले जातात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कुंडलीतील दोष, वास्तुदोष, आर्थिक तंगी दूर करण्यासाठी ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना जर आपण एक रुपयाच्या नाण्याचे काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांचा नाश होत असतो. तर आता सध्या काही दोन पवित्र तिथी जवळ येत आहे, त्यामध्ये एकोणतीस मार्चला असणार आहे शनी अमावस्या आणि तीस मार्चला असणार आहे गुढीपाडवा. तर ह्या दोन दिवसांमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी केला तरीही चालेल किंवा शनी अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल. ज्यावेळेस अमावस्या ही तिथी शनिवारी येते त्यावेळेस त्याला शनी अमावस्या म्हटलं जातं आणि ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी पृथ्वी तलावरती नकारात्मक ऊर्जांसोबतच सकारात्मक ऊर्जा देखील संचारित असतात. पण आपण जर काही उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न केलं तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खूप लवकर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर गुढीपाडवा ही जी तिथी असते याला आपण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणत असतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी या सृष्टीची निर्मिती झालेली होती. याच दिवशी सूर्याची जी किरणं आहे तर ती पृथ्वी तलावरती सर्वात प्रथम पडलेली होती. असं म्हणतात याच दिवशी भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण अयोध्येमध्ये परत आले होते आणि याच दिवशी भगवान श्रीरामांचा वनवास देखील संपला होता. तर अशा अनेक पवित्र तिथीला आपण जर आपल्या घरामध्ये हे जे काही उपाय आहे तर हे केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर ते होत असतो. या पवित्र तिथींवरती आपल्या पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. तुम्ही एकोणतीसला केला तरीही चालेल, तीसला केला तरीही चालेल, तुम्ही स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. काय होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आपण अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. घरामध्ये पैसा येण्याच्या वाटा तर भरपूर असतात, पण त्याचबरोबर आलेला पैसा हा जो आहे तर तो संपून जाण्याच्या वाटा देखील भरपूर असतात. त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबलेली असते. आपल्यावरती खूप कर्ज होत असतं, आपल्याला कधीच धनप्राप्ती होत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, पगारवाढ होत नाही. ज्या अशा अनेक समस्या असतात त्या का होतात? कारण कुठेतरी ह्या ज्या काही पवित्र तिथी आहेत या पवित्र तिथींवरती आपल्याकडनं काहीतरी चुका झालेल्या असतात, त्यामुळे त्या उपायांचं आणि सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना त्याचं नियमांचं देखील पालन केलं पाहिजे. त्यामध्ये आता हा उपाय करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. सर्वात प्रथम एक रुपयाचं नाणं घेत असताना ते कुठेही तुटलेलं, फुटलेलं किंवा खराब झालेलं असं अजिबात नको. व्यवस्थित स्वच्छ नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही ज्यावेळेस बघाल त्यावेळेस तुम्हाला कधी माता लक्ष्मीच्या फोटोमधनं नोटा खाली पडताना दिसतात का? तर अजिबात नाही. नेहमी माता लक्ष्मीच्या हातामधनं कॉइन्स, सोन्या चांदीच्या जे नाणी असतात तर ते खाली पडताना दिसत असतात. हेच माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा नेहमी सांगितलं जातं की आपल्या पाकिटामध्ये नेहमी एक रुपयाचं नाणं तरी आपण ठेवलं पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी ही कधीच आपल्याकडनं जात नाही. तर अशाच पद्धतीने ज्यावेळेस ह्या पवित्र तिथींवरती आपल्या घरातील लक्ष्मी प्राप्तीसाठी जर आपण काही उपाय केले ना तर त्याचं खूप खूप चांगला जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची आता संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाची पाच नाणी जी असतात तर ती घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला एकच रुपयाची नाणी घ्यायची आहे, दोन रुपयाचं एक घ्यायचं, पाच रुपयाचं एक घ्यायचं, एक रुपयाचं एक घ्यायचं असं अजिबात चालणार नाही. इथे सेम आपल्याला एक रुपयाची पाच नाणी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस तिन्ही सांजेची वेळ असते म्हणजेच पाच ते सातचा जो कालावधी असतो ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना सर्वात प्रथम एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की मनामध्ये कुठेही किंतु परंतु येता कामा नये. नेहमी उपाय हा श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने करायचा असतो. देवघरामध्ये छान एक तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. आपला जो मुख्य उंबरठा आहे मुख्य उंबरठ्याच्या तिथे बाहेर सुद्धा एक छान दिवा लावून घ्यायचा आहे.
तुळशीजवळ एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे एक रुपयाचं नाणं जे आहेत ना तर ते तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आहे आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा टाकायचा आहे आणि तुम्हाला शेजारी शेजारी असे हे पाच जी नाणी आपण घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. कशाही पद्धतीने तुम्ही ठेवू शकता, खाली वर काही अडचण नाही. त्यानंतर त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे प्रत्येक नाण्याला. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, जे आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यांना. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम ही लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण झाल्यानंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, कारण भगवान विष्णूंना प्रसन्न करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण माता लक्ष्मी त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे तुम्हाला तिथे व्यंकटेश स्तोत्रमचं देखील पठण करायचं आहे. आता ह्या दोन सेवा झाल्या की त्या नाण्यांची तुम्हाला पोटली बांधायची आहे, त्याला छान व्यवस्थित धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. ही पोटली तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची आहे किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याजवळ असेल तर तिथे ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जो काही पैसा येतो तो स्थिर अखंड असू दे, माझ्या घरामध्ये असणाऱ्या सर्व पैशांच्या अडचणी संपून जाऊ दे, अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे आणि घरातील लक्ष्मी स्थिर होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ही पोटली उचलायची आहे आणि उचलून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, तुमचा जर एखादा छोटासा व्यापार व्यवसाय असेल तिथे गल्ल्याच्या ठिकाणी छोटंसं दुकान असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. घरामध्ये तुमची छोटीशी तिजोरी वगैरे असेल, छो थोडेफार पैसे वगैरे तुम्ही ठेवत असाल तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पोटली तयार करून आपल्याजवळ ठेवायची आहे आणि नेहमीच तुम्ही ती तुमच्याजवळ जर ठेवली तर बघाल तुम्ही घरामध्ये पैसा येईल आणि तो टिकेलही. तर नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.